नमस्कार मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज, पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा गटपास झालेला आहे. तर सर्जाचा पैरा कोणासोबत आणि कोणत्या मैदानात पळाला, तसेच जे आज मैदान चालू आहे मौजे काठापूरचं, या मैदानामध्ये 1 ते 10 गट पास झालेले आहेत. त्या टॉप टॉपच्या गाड्या कोणकोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओ मार्फत. तर भावांनो, वेगाचा शेवट सर्जाबद्दल प्रथम सांगतो. सर्जा आत मौजे काठापूर मैदानात दिसला नाही तर तो कोणत्या मैदानात? तर भावांनो, एक दुसरा एक बैल जे मैदान चालू आहे P3 live वर मौजे शेनवाडी चोराडे येथे, मौजे शेनवाडी चोराडे येथे P3 live वर आपला वेगाचा शेवट सर्जा पलताना दिसला गट क्रमांक 1 मध्ये. गट क्रमांक 1 मध्ये पळून गटपास झालेला आहे. तर पैरा होता दुसा बैल बबलू चाचा यांचा राजा, बबलू चाचा यांचा राजा आणि वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक 1 मध्ये गटपास झालेला आहे. सुट्टा निकाल घेतलेला आहे, टॉपचा स्पीड लागलेला आहे. मौजे शेनवाडी चोराडे या मैदानामध्ये लाईव्ह प्रक्षेपण P3 live वर चालू आहे. सर्जा आणि राजाला टॉपचा स्पीड लागलेला आहे. दुसरा बैल मैदानामध्ये गट 1 मध्ये गट पळून सेमीसाठी गाडी पात्र झालेली आहे सर्जाची. आणि आज मौजे काठापूरचं मैदान आहे. या मैदानात 1 ते 10 गट मध्ये टॉप टॉपच्या गाड्या कोणत्या पळून गटपास झाल्या जाणून घेऊया. तर गट क्रमांक 3 मध्ये आपला देव, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासुर आणि हडपसरचा पाकऱ्या गट क्रमांक 3 मध्ये गटपास झालेली आहे. गट क्रमांक 4 मध्ये सुंदर बॉस आणि बिरजा गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 5 मध्ये घोटचा सर्जा वाटेगाव बादल ही गाडी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. याला टॉपचा स्पीड लागलेला आहे घोट सर्जा आणि वाटेगाव बादलला गट क्रमांक 5 मध्ये. गट क्रमांक 8 मध्ये देखील एक टॉपचीच गाडी, टॉप स्पीडची चिमणी आणि कारंडे एक्सप्रेस चिक्या. गट क्रमांक 8 मध्ये चिमणी आणि कारंडे एक्सप्रेस चिक्या गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 9 मध्ये पिस्टन 2211 आणि गिरवीचा रुद्रा गट मध्ये 9 मध्ये गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 10 मध्ये शाकीरचा वजीर आणि तोडकरचा साई ही गाडी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 10 मध्ये साई आणि वजीरची. तर भावांनो, आज या टॉपच्या गाड्या खरं तर मौजे काठापूर मैदानात आहेत, पण वेगाचा शेवट सर्जा मौजे चोराडे मैदानात आपल्याला दिसला राजासोबत बबलू चाचा यांच्या. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक दोन्ही मैदानातील. धन्यवाद भावांनो.